प्रधानमंत्री_सूक्ष्म_अन्न_प्रक्रिया_उद्योग_योजना P M F M E ही कृषी विभागाद्वारे राबवली जात असलेली केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. बँक कर्जाशी निगडीत आर्थिक सहाय्य देऊन नवीन किंवा.
dot M O F P I dot G O V dot in आणि डब्ल्यू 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 डॉट कृषी dot Maharashtra dot G O V dot in. तसेच बीज भांडवलाचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्यांनी ग्रामीण भागासाठी W W W dot N R L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन आर एल एम पोर्टलवर आणि शहरी भागासाठी W W W dot N U L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन यू एल एम पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. संगणक सोबतच मोबाईलवरून देखील अर्ज सादर करता येईल. एकाच लाभार्थ्याला योजनेअंतर्गत सर्व घटकांचा लाभ घेता येईल. संपर्क: आपल्या नजीकचे कृषी कार्यालय, P M F M E योजनेअंतर्गत निवडलेले जिल्हा संसाधन व्यक्ती डी आर पी. धन्यवाद.
मी अरुणा विजय लांडे. मी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात कृषी उपसंचालक म्हणून काम करत आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना ही सर्व जिल्ह्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात राबविण्यात येते आणि या योजने ही योजना संदर्भ दोन हजार वीस एकवीसपासून ते दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत लागू झालेली आहे महाराष्ट्र राज्यात. या योजनेअंतर्गत.